मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवाळी येते, तुम्हाला तर माहितीच आहे. दिवाळीचे एक ते दोन दिवस आधी मी किंवा तीन दिवस आधी ब्लॉग सोडा ना. तर अं, माझा मित्र मनीष, समर्थ आणि अनिकेत भाऊ आणि मी आलो आहे कपडे खरेदी करण्यासाठी आणि फटाकडे, म्हणजे आपण जे फटाकडे वाजवतो ते. तर अं, आज आम्ही नगरमध्ये अशा दुकानात आलोय, ते नगरमध्ये एकच दुकान आहे आणि ते रॉयल आहे, म्हणजे नाव पण रॉयल आहे आणि दुकान पण रॉयल आहे. तर अं, दुकानात कपडे इतके क्वालिटी का नाद करायचा नाही. तर चला, हे बघा, हे दुकान आहे. मित्र आतमध्ये गेले, त्यांनी कपडे पण घेतलेत. तर मी मस्त व्हिडिओ काढला, बाहेर बुट बिट काढले. हे बघा, हे दुकान आहे. तर चला, आता मी पण शर्ट घेतो, बघू कसा आहे, काय भेटतो. आणि हे बघा, इथं बसलेत.
खाली वेगळ्या कलरवर ते बाहेर लावलेलं आहे ना.
तर मित्रांनो, अनिकेत भाऊने हे बघा दोन शर्ट घेतलेले इथं. तर मला काय शर्ट पसंत नाही, म्हणजे खाई आहे तर नाही घ्यायची, नक्की नाही घेईन का नाही सांगता येत नाही, पण घेणार आहे, बघू आपण. हे बघा, रॉयल मेन्स दुकान. हा असाच असाच असाच, काय विषय नाही.
प्राइस पण.
तर मित्रांनो, मी घेतलाय शर्ट एक, तुम्हाला दाखवतो कोणता आहे.
हुकुमवाला.
मित्रांनो, आता नाही का खरेदी वगैरे झालेली आहे. बघा, इकडं मनीष, समर्थ आणि अनिकेत भाऊ एवढी खरेदी केली. मी एकच शर्ट घेतलाय, कोणता घेतला ते नाही सांगत. सगळ्यात जास्त खरेदी मनीषने, समर्थने केली. हे बघा, समर्थ समर्थ अजून पण बघू राहिला, अजून पण पॅन्ट बघतोय. तर बघा, रॉयल नगरमधली नगरमधली पहिली शाखा रॉयलची. तर कपडे एक नंबर आहे. रेट तर अजून काय माहित नाही आपला. आम्ही अं, न विचारता डायरेक्ट कपडे घेऊन राहिलो आम्ही, की शर्ट पाचशे लाईन, सहाशे लाईन, सातशे असं विचारलं नाही. एक जो आवडला तो घातला, तो आवडला एक साईडला ठेवला. तर अं, बघू रेट काय, रेट तर ओकेच राहणार, दुकानच रॉयल आहे म्हणल्यावर विषय खोले. तर आता जाऊ डायरेक्ट आपण अं, कुठे गाडीवर अं, फटाकडे घ्यायला. तर आपण कुठं चाललोय, खूप लांब चाललोय, कुठं चाललोय हे तुम्हाला पुढं कळेनच. तर कं- तर अं, मित्रांनो, पैसे वैसे दिलेले आहेत, एकदम ओके रेट लावलेले आहे मित्रांनो, काय विषय नाही. नक्कीच तुम्ही पण रॉयलला भेट द्या नगरमधल्या आपल्या दुकानाला, काय विषय नाही. कपडे पण क्वालिटी, माणूस तर नादच खुळा आहे माणसाचा, तर विषयच नाही.
बुलेट वाला आहे का नेमकं? हा, ते समजा मला
आणि कपडे पण क्वालिटी. तर धन्यवाद तुम्ही कपडे दिल्याबद्दल आम्हाला चांगले.
आपण कुठे चाललो?
आणि चला आता फटाकडे घ्यायला तयारी. तर मित्रांनो, फटाकड्याच्या गोडाऊन मध्ये आलेलो आहे आम्ही. बघा, पूर्ण इथं सगळे गोडाऊन आहे बघा. तर इकडं पण आहेत. आणि आम्ही अं, जुन्या नाही का, म्हणजे पहिले जिथे फटाकडे घेतले होते त्या गोडाऊन मध्ये चाललो आहे. बघा, इकडं इकडं मित्र आहेत. आणि अं, फटाकडे तर आम्हाला भरपूर घ्यायचे आहेत. तू माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला बघितलं असेल, मी स्टोरी पण लावली होती. तर अं, आता आपण पहिले आपलं जो सद्दाम आहे, सद्दामचे रेट विचारणार आहे. सद्दाम जास्त घ्यायची यावेळेस आपल्याला, धिंगाणा करून टाकायचा डायरेक्ट दिवाळीला. तर बघू, चला.
तर मित्रांनो, शेवटी आम्हाला एक दुकान भेटलंय, कारण की आम्ही भरपूर दुकानात विचारलं, आम्हाला सुट्ट फटाकडे घ्यायचे नाही का. ते म्हणले डायरेक्ट पन्नास हजाराच्या वरतीच पाहिजे. तर आमचं एवढं बजेट नाही, आमचं लयतलं वीस हजारापर्यंत बजेट आहे. आम्ही चौघातलं इथलं वीस एक हजारापर्यंत फटाकडे घेणार, समजा एक जण पाच हजाराचे किंवा सहा सात हजाराचे. तर एक दुकान भेटलंय, आता तुम्हाला दाखवतो फटाकडे. आणि पहिले आपण सद्दाम जास्त घेणार आहे. तर लड वगैरे अं, भरपूर काही येते. मागच्या पण इथंच खरेदी केली होती मी नाही का थोडीफार. तर अं, हे बघा भरपूर लक्ष्मी वेगवेगळे. मनेश तर लहान मुलांचं बघतोय. आपल्याला फक्त आपल्याला फक्त सातदाम घ्यायचे.
नाही का
आणि इकडे बघा, हे बघा इथं सातदाम आहे.
इथे आपल्या सध्या मी
अं, हे काय आहे हे बघा, आपण घेणार आहे.
लय कडक दिसतोय.
हे कोणतं आहे? तर हे असं आहे दुकान, भरपूर माल आहे.
कोणत्या वाला माल?
हो, इथं शॉर्ट आहे बघ, कोणी किती शॉर्ट आहे. हा, हे वरची शॉर्ट आहेत.
तू तिकडे पण आहे छोटे शॉट.
एक पंचवीस शॉर्ट वरती आहेत हा ते ते पंचवीस शॉर्ट आहेत.
कुठं?
आणि हे बघा, हे काहीतरी वेगळं आहे, हे काहीतरी वेगळा विषय आहे.
दुसरी लेबर को
सिक्स शॉर्ट आहे काहीतरी, पंचवीस शॉर्ट.
विचार ना ते शॉर्ट केवढ्याला आहे.
मित्रांनो, अनिकेत भाऊनी हे बघा फटाकडे घेतलेली इथं पिशवीत आणि त्याच दुकानात आहे आत्ता पण. आणि मनीष भाऊचं बिलिंग चालू आहे, बघू शकता. मनीष भाऊने फुल दाबून
ब्लॉगर आहे.
अहो, यांचं दुकान, यांनी आम्हाला म्हणजे एकदम ओके रेट लावले. फटाकडे पण मस्त आहे त्यांच्याकडे. नाथखोळा. मी बघा एवढे सातदाम घेतले, तर अजून सातदाम घ्यायचे आहेत मला. आधी बिल बघतो किती होत आहे, सातदामचे रेट किती आहे काय आहे बघा. आपला धोनी सर पण आहे बघा फटाकडे.
दोन मिनिटं बंद कर मी तो.
तर मित्रांनो बघू शकता टकले फटाके. तर इथं आलेलो आहे आपण, इथं भरपूर प्रकारचे फटाकडे बघू शकता. आणि आपण फटाकडे पण काय घेतले आहेत, काय घ्यायचे आहेत. तर इथं म्हणजे क्वालिटी फटाकडे रेट पण एकदम ओके मध्ये बघू शकता. बिलिंग चालू आहे.
का बॉस?
हे बघा इथं बघा, हे पण आपल्याला जे भेटत नाही ते पण भेटतंय. क्वालिटी एकदम दोनशे अठ्ठ्याऐंशी शॉर्ट आहेत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी शॉट आहे. अठरा शॉट आहे.
हे बघा तुम्हाला दुकान दाखवतो, मस्त दुकान आहे एकदम.
चारशे नाही हो ना.
हे बघा इकडं मित्रांनो, हा सद्दाम आहे ना, एक नंबर नाही का, सद्दाम नाही म्हणजे बॉम्बच आहे, पण एक नंबर क्वालिटी. तर हा घेतलाय मी, तर बघू आपण क्वालिटी कशी आहे काय आहे. मित्रांनो फटाकडे झालेले आहेत आपले आता. तर मित्रांनो फटाकडे झालेले आहेत आपले, हे बघू शकता. अं, तरी मी थोडेसे कमीच घेतले, अं, तर अजून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे अशा दोन पिशव्या घेतल्या, एक पिशवी पुढे इकडे बघा. आणि तर खरेदी बघा, नाथखोळा नाथखोळा खरेदी आहे.
खरेदी केली पण वीस हजार रुपयाचं वीस.
तर अजून एकदा येणार आहे, तो पण ब्लॉग टाकन का नाही माहित नाही, पण हा ब्लॉग तर बघा कंटिन्यू करा. आणि अं, हे बघा इकडे तोपाचे बॉक्स आहेत वरती गाड्यात. तर आम्हाला तोपाचा बॉक्स घ्यायचा होता पण गाडीवर जागाच नाही आहे. बघा एक आम्ही ऍक्सेस आणली नाही, एक मनेशची नाही, नाही का एन वन सिक्स्टी फिफ्टी. तर अं, बघू आता काय होतंय. बिल पण भरपूर झालं आणि चार पाच दिवसांनी येऊ परत सद्दाम घ्यायला. मला सद्दाम खूप आवडतात वाजवायला, तर सद्दामच नाही खरं सद्दाम मध्ये क्वालिटी आणि तोप एक रॉकेटचं घेतलंय. तर अं, सद्दाम घ्यायला परत येऊन ब्लॉग आवडला तर सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद, बाय.